इकडे समाज माध्यमांवरती समाजसेविका अंजलीताई दमानिया यांची काही विधानं आमच्यासमोर आली आहेत. समाजसेविका म्हणल्यानंतर आम्ही समाजसेवक असेल, समाजसेविका असेल यांना नेहमीच आदराच्या भावनेनं पाहिलं आहे. मात्र अलीकडे अंजली दमानियांची जी भूमिका आहे तिच्याबद्दल जरा प्रश्न निर्माण होतात. आपला देश हा लोकशाहीवरती आधारित देश आहे. आपल्या लोकशाहीची चार स्तंभ आहेत. आपल्याकडे सरकार आहे, आपल्याकडे प्रशासन आहे, आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे आणि आपल्याकडे पत्रकारिता आहे. या चारही भूमिका ह्या यांच्या एकट्याच्याच हातात आहेत अशा आविर्भावातून ह्या आता विधानं करत आहेत. अजितदादांच्या बाबतीत तर यांचं विशेष प्रेम, म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं की अंजलीताई दमानिया यांचं हे जे प्रेम आहे हे साधारण त्या डर सिनेमामध्ये जसं शाहरुख खानचं जुही चावलावरती होतं ते प्रेम होतं, यांचा आकसबुद्धीचा एक हा भाव जाणवायला लागला आहे. म्हणजे त्या तक्रारदार पण बनतात, त्या चौकशीदार पण बनतात, त्या न्यायव्यवस्थेच्या न्यायपालिकेच्या प्रमुख पण बनतात, त्या सजा देखील सुनावतात. मला काही कळत नाही. आता काल परवा त्यांनी विधान केलं की मी मुख्यमंत्र्यांना मुदत देते, यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं आणि नाही केलं तर मी अमित शाह साहेबांकडे जाणार आहे. आता कदाचित उद्या परवा ते हे सांगतील की अमित भाई शहांनी जर हे केलं नाही तर मी पंतप्रधानांकडे जाईल. त्याच्याही पलीकडे यांना वाटलं ते येऊनच जातील. काय यांना मला समजत नाही म्हणायचं आहे काय. ज्या गोष्टीकरता राज्य सरकारनं पारदर्शीपणानं विकास खारगे साहेबांसारख्या अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली आहे, त्याचा अहवाल यायचा आहे, त्याच्या आधीच हे आपल्या बेताल बोलतात, अजितदादांना टार्गेट करतात. हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर सहन होणार नाही. आत्तापर्यंत आम्ही खूप आदरानं त्यांना संबोधित केलेलं आहे, त्यांची विचारणा केली आहे. अगदी दादांनी देखील त्यांना घरी बोलवून त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. एवढं करून सुद्धा केवळ आकसबुद्धीनं जवळपास जसं काय कोणीतरी यांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा एक कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, सुपारी दिली आहे, अशा पद्धतीने ह्या वागत आहेत. हे अतिशय दुर्दैव आहे, आपल्या लोकशाहीला काळीमा फासणार आहे आणि म्हणून मी यांचा निषेध करतो.